नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील विविध आस्थापनांमध्ये प्रशिक्षणार्थी मोठ्या प्रमाणामध्ये रुजू आहेत, कार्यरत आहेत. काहींचा कार्यकाळ संपुष्टात आलेला आहे, तरी त्यांना वाढीव कार्यकाळ 5 महिन्याचा देण्यात आलेला आहे, असं शासन GRनुसार सर्वत्र प्रशिक्षणार्थींना माहिती आहे. तर पहा, अजूनही अद्याप त्यांना रुजू करून घेतलेलं नाही. त्या संदर्भात 30 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. जे काही पेंडिंग आधार व्हेरिफिकेशन असेल किंवा तुमची प्रोफाईल रिक्रिएट असतील, त्या संदर्भाची माहिती लवकरात लवकर भरून घ्यायचं आहे. 30 एप्रिलपर्यंत तुम्हाला रिजॉईनिंग करून घेण्यात येणार आहे. तर पहा, महत्त्वाचे दोन शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांसाठी स्वतंत्र लेखाशीर्षास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय 17 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त पहा, जे काही सर्वसाधारण घटक आहे, या सर्वसाधारण घटकासाठी स्वतंत्र लेखा शीर्षास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच अनुसूचित जाती घटकांकरिता देखील या ठिकाणी स्वतंत्र लेखाशीर्षास मान्यता देण्यात आलेली आहे. या दोन घटकांकरिता स्वतंत्र लेखाशीर्षास मान्यता देण्यात आलेली आहे. आता प्रश्न आहे की लेखाशीर्ष म्हणजे काय? तर विद्यार्थी पहा, लेखाशीर्ष एक प्रणाली आहे, त्यामध्ये जे काही विशिष्ट वर्ग आहे किंवा श्रेणी आहे, जेणेकरून आर्थिक खर्चाचं जे काही वर्गीकरण आहे किंवा व्यवस्थापन आहे ते लेखाशीर्षामध्ये केलं जातं. त्यामध्ये लेखाशीर्षाचे महत्त्व जर आपण पाहिले तर यामध्ये खर्चाचे वर्गीकरण असेल, खर्चाच्या नोंदी असतील किंवा लेखा परीक्षण असतील आणि सर्वात शेवटी म्हणजे निष्कर्ष विश्लेषण काढलं जातं, किती खर्चाचे व्यवस्थापन, किती खर्चाचं तपशील झालेला आहे, तसेच व्यवहाराचे तपासणी या ठिकाणी प्रत्येक घटकाकरिता स्वतंत्रपणे करण्याचा या ठिकाणी शासन निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तर पहा, सर्वसाधारण घटकाकरिता या ठिकाणी आपण पाहूयात. दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या प्रशिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवण्याकरिता संदर्भातील दिनांक 9/7/2024च्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे वित्तीय व्याप्ती मोठ्या प्रमाणावर आहे. त्याबाबतच्या खर्चाचा क्षेत्रनिहाय म्हणजेच सेक्टर वाईज व्यवस्थापन करता यावे यासाठी योजनेअंतर्गत सर्वसाधारण तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती याकरिता स्वतंत्र लेखाशीर्ष प्रस्थापित करण्यात यावे अशी सूचना वित्त विभागाकडून प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष मिळवण्याकरिता सादर केलेले प्रस्तावास वित्त विभाग तसेच माननीय महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता यांनी सहमती दर्शवली आहे आणि त्यानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांसाठी स्वतंत्र लेखा शीर्षास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, मागणी क्रमांक आहे, तसेच जे काही ZA02 demand number आणि इंग्रजी, मराठी आणि इंग्रजीमध्ये या ठिकाणी विश्लेषण करण्यात आलेलं आहे. यामध्ये मुख्य लेखाशीर्ष असेल, तसेच यामध्ये कामगार व सेवा नियोजन कौशल्य उपमुख्य लेखाशीर्ष, यामध्ये प्रशिक्षण असेल, गौण शीर्षमध्ये शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण असतील, नंतर गटशीर्षमध्ये शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण, नंतर उपगटशीर्ष मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यक्रम. ओके, सो हे काय आहे तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत आपण पाहिलं जे काही शासनाचा जो काही बजेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही उमेदवार प्रशिक्षणार्थी म्हणून राज्यातील विविध आस्थापनांमध्ये रुजू आहेत त्या संदर्भातच्या बजेटचं नियोजन करता यावं त्या अनुषंगानं या ठिकाणी हे स्वतंत्र लेखाशीर्ष मांडण्यात आलेले आहे. यामध्ये खर्चाचे वर्गीकरण असेल, खर्चाचे जे काही नोंदी असतील, लेखापरीक्षण, खर्चाचा तपशील, महत्त्वाच्या जे काही व्यवहार आहेत त्याची तपासणी असेल आणि सर्वात शेवटी म्हणजे जो काही विश्लेषण असेल किंवा निष्कर्ष असतील ते या ठिकाणी शासनाकडून काढण्यात येतो किंवा काढलं जातं. ठीक आहे, सो अशा प्रकारचे हे दोन जे आहेत लेखाशीर्ष संदर्भाच्या शासन निर्णयाला मान्यता देण्यात आलेली आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग. तर पहा, तुमच्या जॉईनिंग संदर्भात आता रिजॉईनिंग कधीपर्यंत होईल विद्यार्थी मित्रांनो, पहा या ठिकाणी 30 एप्रिल ही लास्ट डेट जी आहे ते देण्यात आली होती. 30 एप्रिलपर्यंत विविध आस्थापनांमध्ये, राज्यातील विविध आस्थापनांमध्ये जे काही प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू आहेत त्या प्रशिक्षणार्थ्या वाढीव कालावधी 5 महिने करून देण्यात आलेला आहे. 11 महिन्याचा असेल तर 30 एप्रिलपर्यंत तुम्हाला आधार अपडेट करून घ्यायचा आहे. आधार तुमच्या प्रोफाईलला लिंक आहे का तुम्हाला चेक करायचं आहे, नसेल तर परत एकदा लिंक करून प्रोफाईल जे आहे ते रिक्रिएट करायचं आहे. बँकेशी आधार संलग्न आहे का ते देखील चेक करायचं आहे, कारण DBTद्वारे तुमची पेमेंट जे आहे ते बँक खात्यामध्ये जमा केली जाते. ओके, सो ही तुम्हाला महत्त्वाची अपडेट जी आहे ती सांगायची होती, मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचा बँक संलग्न आधार लिंक आहे का चेक करा आणि प्रोफाईलवरती तुमची अपडेट जे आहे ते प्रोफाईल तुम्हाला अपडेट करायचं आहे. याची लिंक जी आहे विद्यार्थी मित्रांनो, www.महास्वयंची जी काही वेबसाईट आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही प्रोफाईल जे आहे ते री-अपडेट करू शकता. ओके, सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.